नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 ऑगस्ट 2024. मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यामध्ये 20 ते 25 जिल्ह्यामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. रेड अलर्ट या ठिकाणी राज्यामध्ये देण्यात आलेला आहे. आपण कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच बीड, लातूर, धाराशिव या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. पैठण, गेवराई या ठिकाणी अंबड, परतूर, सेलू, पाथरी या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर बीड, माजलगाव, केज, परळी या ठिकाणी कळंब, भूम, परांडा, वाशी, धाराशिव, तुळजापूर, लातूर, औसा, निलंगा, अहमदपूर या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं तर यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती या चार जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच आपण बघू शकता या ठिकाणी जळगाव, मालेगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील आपला पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार राहणार आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो तर आज संपूर्ण राज्यामध्येच दुपारनंतर जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर राज्यामध्ये पावसाचा खंड कधी पडणार आहे ते देखील आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.